विद्यार्थी मित्रांनो, मागच्या पाठामध्ये आपण क्रियाविशेषण अव्यय घेतलं होतं आणि आपलं राहिला होता काही भाग, क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार घ्यायचे राहिले होते. आता आपण क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार घेणार आहोत. ओके, आता तुम्ही जर मागच्या पाठामध्ये तुम्ही जर बघितलं असेल, अभ्यास केला असेल, तर आपल्याला हा पुढचा भाग अतिशय सोपा जाणार आहे. ओके, आता बघा, मागच्या भागामध्ये आपण क्रियाविशेषण अव्ययाचे विकारी शब्द आणि अविकारी शब्द घेतले होते, बरोबर. सर्व त्यामध्ये नाम घेतलं होतं, सर्वनाम घेतलं होतं, विशेषण घेतलं होतं, क्रियापद घेतलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपण क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकारामध्ये आपण ह्याचे किती प्रकार आहेत ते बघणार आहोत. ह्याचे प्रकार किती आहेत? 4 आहेत. ओके, ह्याचे मुख्य 4 प्रकार असतात. आता ह्याच्यामधला पहिला प्रकार काय आहे? कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. दुसरा आहे स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. तिसरा आहे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे आणि चौथा आहे संख्यावाचक किंवा परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. आता तुम्हाला माहिती आहे का विद्यार्थी मित्रांनो की आता हे क्रियाविषय जे आपण हे क्रियाविशेषण अव्यय आहेत ह्यातले हे 4 प्रकार आहेत, अतिशय सोपे आहेत. आपण जर व्यवस्थित अभ्यास केला तर आपल्याला पटकन हे समजणार आहे, त्याचा अभ्यास पण करायची गरज लागणार नाही, कारण दैनंदिन लाईफ म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपण हे वापरलेच जातात. जे हे चारही प्रकार आहेत त्यातले सगळे आपण हे प्रकार आपण वापरत असतो. मग आता कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. कालवाचक म्हणजे काय हे प्रथम आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, बरोबर. कालवाचक म्हणजे काय असतं? आता जे क्रियाविशेषण अव्यय क्रियापदाच्या काळाविषयी किंवा वेळेविषयी जी विशेष माहिती देते त्याला कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हटले जाते, बरोबर. ते हे आता त्याच्यामध्येच वाक्यामध्येच म्हणजे ज्याचे जे आपण जे 4 प्रकार करणार आहोत तर त्या 4 प्रकाराचे जे हेडिंगच आहे त्याच्यामुळेच आपल्याला कळतं पटकन काल म्हणजे काय, जे आपल्याला वेळेचे किंवा वर्षाचे किंवा आपल्याला त्या वेळेविषयी माहिती देणारे किंवा त्या काळाविषयी माहिती देणारे त्याला आपण कालवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतो. आता त्यांनी फॉर एक्झाम्पल काय दिले बघा, मी दररोज अभ्यास करतो. दुसरं आहे उद्या आपण सहलीला जाऊ. ओके, आता दररोज आणि उद्या, दररोज म्हणजे काय आपल्याला वेळेची माहिती दिलेली आहे, बरोबर. तो विद्यार्थी दररोज अभ्यास करतो. उद्याचं म्हणजे हे काय आपल्याला काल म्हणजे कालवाचकबद्दल सांगितलेलं आहे, जे काळाविषयी सांगितलेलं आहे की उद्या जाणार आहोत, परवा जाणार आहोत, त्याच्याबद्दल ही माहिती दिलेली आहे, बरोबर. यालाच आपण कालवाचक किंवा क्रियाविशेषण अव्यय असे म्हटले जाते. ओके, आता कालवाचकमध्ये आपण जे इतर प्रकार असतात ते बघा, ह्याच्यामध्ये काय काय असतं, आज, काल, बरोबर? तर आजकाल पण असतं, उद्या, अद्याप, दिवसभर, उद्या, परवा, दररोज, नेहमी, सतत, पुन्हा पुन्हा, वारंवार, एकदा, सदा, सर्वदा, क्षणक्षण, वेळोवेळी, हल्ली, यंदा, पूर्वी, आता, मागे, सकाळी, संध्याकाळी, रात्री, जेव्हा, तेव्हा, केव्हा, आधी, सध्या, तूर्त आणि इत्यादी. हे सगळे काय कशामध्ये येतं? कालवाचकमध्ये येतं. आणि हे ह्याचाच वापर आपल्याला जेव्हा आपण कुठलेही वाक्य बनवत असतो आणि त्या वाक्यामध्ये जर हे सेंटेन्स किंवा हे वाक्य आलं तर आपल्याला पटकन ओळखता येतं की हे कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे. ओके, कारण हे वाक्य आपल्याला ओळखता येणं गरजेचं असतं. मग त्याच्यामध्ये काल शाळेला सुट्टी होती. आता हे काल आलं पटकन तर तुम्हाला पटकन कळलं हे कालवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. हल्ली संगणकाशिवाय चालतच नाही. तर हे म्हणजे हल्ली पण ते काय झालं, हे कालवाचक क्रियाविशेषण अव्ययामध्येच येतं. त्यानंतर दुसरा पाठ आहे त्याचा. दुसऱ्या पाठामध्ये काय आहे? स्थलवाचक. आता स्थलवाचक क्रियाविशेषण अव्ययामध्ये काय आहे त्याची डेफिनेशन आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. जे क्रियाविशेषण अव्यय क्रियापदाच्या स्थळाविषयी किंवा स्थानाविषयी विशेष माहिती देते त्याला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हटले जाते. म्हणून सर्वत्र व जवळ ही स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. आता तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे आता स्थल, स्थल म्हणजे काय? स्थान. स्थान म्हणजे काय? जे प्लेस, ज्या प्लेसबद्दल आपल्याला जी माहिती मिळते त्याला स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असं म्हटलं जातं. मग देव सर्वत्र आहे, ते फॉर एक्झाम्पल दिले त्यांनी, देव सर्वत्र आहे. आता हे सर्वत्र म्हणजे काय आहे? जे सर्वत्र म्हणजे कुठे, ज्या स्थानाबद्दल माहिती दिली आहे. देव काय आहे? सर्वीकडे आहे, ही माहिती दिली. घरापासून माझी शाळा जवळ आहे. जवळ पण हे काय आहे? ठिकाण. जे ठिकाण तुमचं कुठे आहे? शाळा, घरापासून तुमची शाळा काय आहे? अतिशय जवळ आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्थलाची माहिती मिळते. आणि या स्थळाची माहिती मिळाल्यानंतर त्या स्थळाच्या माहितीचे आपल्याला अनेक वेगवेगळे शब्द आहेत, ते पण शब्द आपल्याला माहिती असणं गरजेचं असतं. आणि त्या जर वाक्यामध्ये जर ते शब्द आले तर ते काय असतात? स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय असतात. फॉर एक्झाम्पल बघा इथे काय काय दिलं यांनी, येथे, तेथे, इकडे, तिकडे, चोहीकडे, अलीकडे, पलीकडे, आत, बाहेर, खाली, वर, बाजूला, जवळ, दूर, दुरून, लांब, मध्ये, सभोवती, सर्वत्र, सभोवार, पुढून, मागून, समोरून इत्यादी. आणि नंतर त्यांनी वाक्यात फॉर एक्झाम्पल उपयोग म्हणजे वाक्यात उपयोग करून दाखवलेला आहे. ओके, आता ह्यांचं वाक्य बघा काय आहे, वही खाली पडली ती वर ठेव. आता बघा तुम्हाला स्थलवाचक आपण करत आहोत. ओके, वही खाली पडली. आता वही खाली पडली, खाली पडली म्हणजे कुठून पडली आहे? टेबलावरून खाली पडली असणार. म्हणजे त्या स्थळाची माहिती मिळते आपल्याला. आणि ती कुठे ठेवायची आहे? परत वर ठेवायची आहे, बरोबर? म्हणजे कुठल्या स्थळावर ठेवायची आहे ते आपल्याला कळत आहे, बरोबर? नदीच्या पलीकडे झाड आहे. आता एक झाड आहे, ते नदीच्या त्या साईडला आहे, तर आपल्याला ते सांगायचं आहे. तर आपण काय नदीच्या पलीकडे म्हणजे ते प्लेसची जागा आपण सांगतो ना, ते ठिकाण कुठे आहे, नदीच्या पलीकडे झाड आहे. ओके, म्हणजे त्या स्थळाची माहिती आपण देत असतो. ओके. सरिता हळूहळू बोलते. हां, आता हे कसं रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आता रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययामध्ये काय असतं की जी रीतीमध्ये काय असतं की आपण जे चालतो किंवा पटकन काम करतो, तर त्या सेंटेन्सला रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय बोलले जातात. ओके, म्हणजे आता ह्याच्यामध्ये बघा, सरिता हळूहळू बोलते, फांदीवरून कावळा पटकन पडला. तर आता सरिता हळूहळू, हळूहळू हे काय रीतिवाचक, फांदीवरून कावळा पटकन पडला याने पटकन पण हे काय आहे रीतिवाचक. कारण ह्या रीतिवाचकची आपण जर डेफिनेशन घेतली तर ती काय आहे, जे क्रियाविशेषण अव्यय क्रियापदाच्या रीतीविषयी व पद्धतीविषयी विशेष माहिती देते त्याला रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हटले जातात. आता ह्यांनी काय सांगितले की जे क्रियापद आहे अव्ययाच्या क्रियापदाच्या रीतीविषयी किंवा पद्धतीविषयी विशेष माहिती देणारे, जे विशेष माहिती देते त्यालाच काय म्हणतो आपण रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हटले जाते. आता हळूहळू आणि पटकन हे रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. आता त्याच्याबद्दल पण त्यांनी फॉर एक्झाम्पल दिलेले आहेत. आता बघा काय दिलेले आहेत. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्ययामध्ये अव्ययाची यादी दिली आहे, जसे असे, तसे, कसे, जसे, कसे बसे, आपोआप, मुद्दाम, हळूहळू, सावकाश, जलद, जोरात, उगीच, व्यर्थ, तुरतुर, पटकन, झटकन, भुरकन, पटापट, गटापटा, गटागटा, धपकन, बदाबदा, खरोखर, चमचम, खचित, दुःखाने, आनंदाने, थेंबे थेंबे, फुकट, ऐटीत, एकटक आणि इत्यादी. ओके, रीतिवाचकमध्ये हे सगळे शब्द येतात. आता याचं फॉर एक्झाम्पल दिले, वाक्यात उपयोग करून दाखवलेला आहे. <clears throat> पावसात जलद जलद चालू नकोस, सावकाश चाल. आता बघा रीतिवाचक, रीतिवाचकमध्ये काय आपल्याला पटकन करतं म्हणजे पद्धतीविषयी माहिती देतं. काय सांगितले त्याने, माहिती काय दिली आहे की पाऊस पडत आहे, तू जलद चालू नको, म्हणजे जास्ती फास्ट चालू नकोस, सावकाश चाल. ओके, दुसरं वाक्य काय दिले त्यांनी, राजू गटागटा पाणी पितो. आता हे रीतिवाचक, आपल्याला काय काय माहिती हवी आहे आपल्याला त्याच्याबद्दल विशेष माहिती येते. राजू काय करतोय, गटागटा पाणी पितोय. ओके, आता चौथा आहे प्रकार. चौथा प्रकार काय आहे, संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. ओके, आता संख्यावाचक क्रियाविशेषण अव्ययामध्ये काय असतं? तर ह्याच्यामध्ये काय असते, याची डेफिनेशन, जे क्रियाविशेषण अव्यय क्रियापदाच्या संख्येविषयी किंवा प्रमाणाविषयी विशेष माहिती देते त्याला संख्यावाचक किंवा परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय असेही म्हटले जाते. आता तुम्हाला माहिती आहे का, कधी कधी काय होतं की एक्झामला आपल्याला संख्यावाचक न लिहिता ते लोक काय लिहितात, परिणामवाचक क्रियाविशेषण अव्यय सांगा. तर विद्यार्थ्यांना काही ह्या गोष्टी कळत नसतात. विद्यार्थी बोलतात हे परिणामवाचक हे नवीन कुठलं ग्रामर आलं? तसं काही नाही आहे, कारण परिणामवाचक किंवा संख्यावाचक दोन्ही एकच आहे. ओके, तर ती विशेष जानकारी जी आपल्याला मिळते, माहिती मिळते, त्यालाच आपण काय म्हणतो, संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय असे म्हटले जाते. आता संख्या म्हणजे काय असेल, तर आपण जे काउंट करतो त्याला संख्यावाचक म्हटलं जातं. आता इथे फॉर एक्झाम्पल काय दिले बघा, या वाचनालयात मी खूपदा येतो. ओके, तर आता या वाचनात मी येतो कितीदा, खूपदा, म्हणजे संख्या दिलेली आहे खूप. ओके, मी त्याला ही गोष्ट चारदा सांगितली. इथे पण काय आहे, संख्या काय आहे, चारदा. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला ह्या संख्यावाचक क्रियाविशेषण अव्ययाची माहिती मिळते. त्याच्यामध्ये पण त्यांनी त्याची यादी दिलेली आहे, कोणते कोणते शब्द येऊ शकतात. भरपूर, पुष्कळ, अनेकदा, एकदा, दोनदा, चारदा, किंचितदा, जरा, थोडा, काहीसा, पुरेसा, क्वचित, अगदी, फार, अत्यंत, बिलकुल, अजिबात, अतिशय, मुळीच, मोजके, बहुत, अर्धा, पूर्ण, चतकोर, वाजवी आणि बेताचे इत्यादी. बरोबर. आणि ह्याचंच त्यांनी काय केलं आहे, फॉर एक्झाम्पल दिले. काय दिलेले आहे संख्यावाचकसाठी, रस्त्यात त्याला मी अनेकदा पाहिले. आता हा रस्त्यातून जात असताना त्याने कितीदा पाहिले, अनेकदा, म्हणजे काउंटिंग आलं ना त्याच्यामध्ये, संख्या आली ना. तोंडातून अनेकदा म्हणजे पुष्कळ वेळा झालं, म्हणजे पुष्कळ म्हणजे खूप वेळा काउंटिंग झालं. तोंडातून <clears throat> अजिबात शब्द काढू नकोस. अजिबात, अजिबात म्हणजे एकही शब्द. ओके, अजिबात का अर्थ काय आहे, एक आहे, म्हणजे एकही शब्द काढू नको म्हणजेच काउंटिंग आलं ह्याच्यामध्ये सुद्धा. म्हणजे अशा पद्धतीने हे व्याकरण आहे संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. आणि हे सगळं व्याकरण तुम्हाला म्हणजे आता ह्या ह्याच्यामध्ये होतं, क्रियाविशेषण अव्ययामध्ये होतं. आणि त्यामध्येच तुम्हाला जे वाक्याचे जे तुम्हाला काय सांगितलं होतं, क्रियाविशेषण अव्ययाचे मुख्य चार प्रकार, आणि त्या चार प्रकाराचे आपण आता ही माहिती घेतलेली आहे. ओके, तुम्हाला हे ग्रामर समजलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं हे चॅनल बघत राहा आणि अभ्यास करत राहा.